छत्रपती संभाजीनगर वैजापूर तालुक्यातील धडाडीचे व्यक्तिमत्व असलेले आपले साहेबराव अण्णा अवताडे यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. तर सर्वप्रथम अण्णा, आपल्या चॅनलमध्ये तुमचं प्रथम स्वागत आहे आणि तुमचं नाव सांगा तुम्ही.
साहेबराव मोहनराव पाटील अवताडे.
आणि अण्णा, तुम्ही जे आपल्या पंचवीस ते तीस वर्षापासून अ, पक्षाशी एकनिष्ठ आहे, शिवसेना पक्षाशी, त्याबद्दल तुमचे राजकीय कारकिर्दी काय आणि तुम्ही कोणकोणते पदं अ, भोगले त्याबद्दल आम्हाला सविस्तर सांगा.
हे बघा, मी वाणी साहेबासोबत काम जे करायचो तर वाणी साहेब ज्या जिकडे जाईल तिकडे त्या त्या पद्धतीने मी जायचो. पहिले वाणी साहेब काँग्रेस पक्षात काम करत होते, मी काँग्रेस पक्षात गेलो, कारण वाणी साहेब हाच माझा पक्ष होता. परिस्थिती अशी आहे की मी वाणी साहेबांकडे हे केल्यानंतर भग्गा माझं जवळ इथून वैजापूर शहरापासून दोन किलोमीटर गाव आहे माझं, तर तिथं भग्गाला मी सरपंच झालो. पहिला प्रथम बिनविरोध सरपंच झालो. दुसरी गोष्ट, भग्गामध्ये विविध काही सोसायटीचे चेअरमन बिनविरोध झालो, ही एक गावातलं परिस्थिती. त्याच्यानंतर वाणी साहेबांमुळं पंचायत समितीलासुद्धा कॉप मेंबर झालो. त्याच्यानंतर बाजार समितीमध्ये बी जास्तीत जास्त मताने मी निवडून आलो, आलं लक्षात. त्याच्यानंतर आता मला खरेदी विक्री संघाचा चेअरमनसुद्धा मी मला सर्व पक्षाने बिनविरोध केले. म्हणजे आत्तापर्यंत माझा र राजकीय भूमिका हे. दुसरी गोष्ट अशी की मग हे करत असताना केवळ केवळ त्या टायमाला कैलास पाटील आणि वाणी साहेब एकत्र होते, त्यावेळेला हे पदं मिळाली. नंतर ते वेगवेगळे झाले, आबा वेगळे झाले, ते दोन्ही मित्रच होते. तर कैलास आबाचे कार्यकर्ते ते त्यांच्यासोबत गेले आणि वाणी साहेबाचे विचारायचे होते आमच्यासारखे, ते वाणी साहेबासोबत राहिले. त्यामुळं तो अनुभव मला इतका दाट अनुभव आलेला आहे. तर तीस पस्तीस वर्ष झाले राजकीय क्षेत्रामध्ये तुम्ही विचारलं तर पस्तीस वर्षाचं काळ झालं.
तर विषय असा होता अण्णा, अजून दुसरा प्रश्न असा आहे का आपण वैजापूर गंगापूर एकशे बारा विधानसभा प प मतदार परिसर याच्यामध्ये हिंडले तुम्ही, तर जनतेतून तुम्हाला काय अनुभव आला बा, नेमकं कशा पद्धतीनं आपलं दिनेश भाऊचं हे राहील बा असं?
हे बघा, मी आता एक महिन्यापासून फिरतो आहे. पहिलं मी बोरनारे सरांसोबतच होतो, पण नंतर एक महिन्यापासून मी इकडे प्रवेश केला. त्यामुळं ग्रामीण भागामध्ये फिरलो मी आणि मला पस्तीस चाळीस वर्षाचा अनुभव आहे. प्रत्येक व गावा, प्रत्येक खेडेगाव, वस्त्या, वाड्या वस्त्या हे पूर्ण, आणि त्यामुळं माझं परिचय बी चाळीस वर्षाचा पस्तीस वर्षाचा दांडगा परिचय आहे. असल्यामुळं मी बघितलं की ही लोक एवढं उठाव घेतलेल्या लोकांनी प्रत्येक रोज म्हणजे प्रत्येक वेळेला काय होतं, जसं तर मतदानाची तारीख कमी वेळ जवळ येते तसं तर कधी कधी मतदान पहिलं जास्त पब्लिक हे होती की उत्सुक, नंतर कमी होत जातात. ही उलट झालेलं आहे यावेळेस. असं विलक्षण मी गेलं चाळीस वर्षात असं विलक्षण मी बघितलं नाही. हे पहिलं विलक्षण बघतो की दर दिवस म्हणजे पब्लिक उत्साहाने वाढती, उत्साहाने वाढती, लोंढेचे लोंढे येत आहे. प्रवेशसुद्धा रोज दोनशे तीनशे लोकांचा चारशे लोकांचा प्रवेश होते. प्रत्येक पक्षाच्या म्हणजे लोक इकडे येत आहे दिनेश बुचे येतात शिवसेनेमध्ये, जे माझा तो अनुभव आहे. आणि ग्रामीण भागात फिरत असताना इतकं लीड मिळणार या माणसाला की त्याचं कारण मी विचार केला की एवढे दररोज उत्साहाने लोंढ्याचे लोंढे येतात की लोकांनी विलक्षण हातात घेतलेलं असं दिसतंय मला.
बरं, आता एक अ, प्रश्न असा होता का आपल्या वैजापूर तालुक्यामध्ये तीन हजार कोटी निधी आणलेला आहे आणि त्या तालुक्यामध्ये आता तुम्ही जे प्रचार सभेमध्ये हिंडले फिरले, तुम्ही रस्ता रस्ता चप्पा चप्पा छान मारला, तर त्याच्यामध्ये तुम्हाला जागोजागी काय वाटलं बा या तीन हजार कोटीचा खरोखर विकास झाला का वैजापूर तालुक्यात, त्याबद्दल काय?
हां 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 हे बघा, परिस्थिती अशी आहे की मी बघितलं तीन हजार कोटी तीन हजार कोटी त्यांनी पुस्तिका छापली बरं का. पुस्तिका छापल्यानंतर आता ग्रामीण भागात मला पहिल्या पहिल्यापासून फिरायचं कुठल्या ना कुठल्या कारणाने कोणतं विलक्षण आलो तर परिस्थिती ते नुसतं कागदावर आहे. काही ठिकाणी कामं झाले झाले नाही असं म्हण म्हणता येणार नाही, कामं झाले परंतु ते क्वालिटीचे कामं नाही, निकृष्ट दर्जाचं काम झालेले. म्हणजे तुम्ही ज्या काम करायचं, समजा उदाहरणार्थ पंधरा लाखाचा तो रस्ता आहे तर तो एक महिन्यात उखडतो, म्हणजे पंधरा लाखामध्ये ते तीन दोन लाख तीन लाखात खर्च केले का चार लाख खर्च केले, काम दाखवलं पंधरा लाख कागदावर आले, पण ॲक्च्युली परिस्थिती त्या कामाची क्वालिटी नाही, दोन महिन्यात तीन महिन्यात ते रोड उखडताय. आणि दुसरी गोष्ट, जे कामं जे दिले गेले, वाणी साहेबांची पद्धत अशी होती, ठेकेदाराला का वरील ठेकेदाराला काम देत होते. यांनी काय केलं, प्रत्येक गावामध्ये दोन क दोन कार्यकर्ते, चार कार्यकर्ते, काही तीन तीन चार चार कामं दिली. ह्या चार कार्यकर्त्याला हे काम, ते दोन कार्यकर्त्याला ते काम, असे कामं दिली. आता ते गावातल्याच लोकांना काम दिल्यामुळं परिस्थिती अशी, गावातलेच लोक त्याला विरोध करता येत नाही, का मग तो आपल्या गावातले त्यांना काय सांगावं काय म्हणावं. जर बाहेरचं कॉन्ट्रॅक्टरला काम दिलं असतं तर गावकऱ्यांनी त्या लोकांनी कामाची क्वालिटी उभं राहून करून घेतली असती, त्याला दाबलं असतं, कामं बंद केली असती. पण ते गावातल्याच कार्यकर्त्याला काम दिलं त्यामुळं गावातले लोक त्याला विरोध करत नव्हते, गावातले लोक नाराज झाले नाराज, त्यामुळं रस्त्याची क्वालिटी अशी झाली, कागदोर दिसते तीन हजार तीन हजार. दुसरी गोष्ट त्यांना एक तुम्हाला एक सांगतो की त्यांनी पुस्तिका छापायला नको पाहिजे होती. पुस्तिका छापल्यामुळं ते म्हणजे विनाशकाळ विपरीत बुद्धी जे म्हण आहे तशी त्यांना विनाशकाळ विपरीत बुद्धी सुचली. त्या पुस्तकात एवढं हिंमत केली त्यांनी, एवढं धाडस केलं बोगस. म्हणजे काही ठिकाणी शिवाजी महाराज सुशोभीकरण पुतळा पाच लाख, अहो ते काहीच केलेलं नाही. काही ठिकाणी सभा सभागृह दाखवली, काही ठिकाणी पाझर तलावाची दुरुस्ती दाखवली पंधरा लाखाची, दुरुस्तीसुद्धा नाही ना, म्हणजे इतके बोगस बिलं काढून घेतली. मग ज्या टायमाला लोकांनी आता मुलं सुशिक्षित झाली, आमचा काळ गेला आहे, परिस्थिती त्यांनी बघितली पुस्तिका, ते कामच झालेलं नाही. मग ज्या टायमाला मी इकडे प्रवेश केला, मी अभ्यास केला, नंतर गावगाव मी फोन केले, हे काम तुमच्या गावात झालं का, हे झालं का? त्या गावकऱ्यांनी सांगितलं नाही झाले महाराज, पुस्तिकात आहे, नाव आहे दिलेले. ते म्हण नाही हो. मग त्यांनी पुस्तक चाळायला सुरुवात केली. चाळायला सुरुवात केली ती यांच्यापर्यंत आलं, सरांपर्यंत आलं, त्यांच्या मित्र कार्यकर्त्यापर्यंत आलं. मग त्यांनी ते पुस्तकं परत जमा करायचा प्रयत्न केला, परंतु काही कार्यकर्त्यांनी ते पुस्तक दिले नाही. आलं लक्षात? म्हणून लोक अजून बिघडले. हे काम तर झाले नाही, बिलं तर काढून घेईल दाखवायचं. मग त्यामुळे हे पैसे गावातले गाव लोंढेचे लोंढे उलटले. मग त्या गावातले चार कार्यकर्ते खुश आहे, पण बाकी गाव नव्वद टक्के विरोधात गेलं ना की यांना दिले, यांना. त्यात ज्यांनी कामं केले त्या लोकांनीसुद्धा जरा गावामध्ये जरा धिंगा मस्ती अमुक धमुक हे करायला, गावाच्या ते गावकऱ्याच्या डोळ्यावर आलं, अरे आताचे शेंबडे पोरं, आताचे अमुक मोटरसायकल नव्हती, हे फोर व्हीलर फोर व्हील गाडी घेऊन फिरून राहिले. म्हणजे हे एक कारण गाव नाराज नाराज झालं. लक्षात आलं का? आणि सरांची गोष्ट अशी होती, वाणी साहेबाला तुम्हाला सांगतो की आम्ही वर्गणी करून गाडी घेऊन दिली होती, कार्यकर्त्यांनी वर्गणी करून गाडी घेऊन दिली होती त्या माणसाला. आमदार वाणी साहेब आणि मला गाडी नको आहे, तरी आम्ही रोटे साहेब असेल, आम्ही असेल, तर रोटे साहेबांनी आम्ही त्या टायमाला बोरणा सर देखील होती आमच्यामध्ये, म्हणजे आम्ही वर्गणी करून वाणी साहेबाला गाडी घेऊन दिली होती. म्हणजे असे आमदार होते त्यावेळेला. आता काय परिस्थिती झाली, सरांनी एक गाडी, दोन गाडी, चार गाड्या, पाच सहा गाड्या, आणि लोकांचे सुद्धा हे दिसलं ना की बा पैसा किती भर, लोक डोळे लोकांचे डोळे झाकलेले नाही, पण हे सुद्धा डोळ्यावर आलेले. आणि काम जे केलं बोगस काम केलं, गावकरी विरोधात, याचंच कारण आहे गाव पूर्ण गाव उठलं. दहा टक्के लोक खुश आहे, पण नव्वद टक्के लोक नाराज झालेले.
आता आपल्या तालुक्यामध्ये जिल्हा मार्ग असो, राज्यमार्ग असो, हे जे आपल्या वैजापूर तालुक्यातले जे ठेकेदार आहे त्यांनाच काम दिलेले आहे आणि ते काम जागोजागी निकृष्ट दर्जात झालेलं आहे. तर याबद्दल त्यांचं काय तुम्ही काही त्याबद्दल सांगू शकाल का?
हे बघा, त्या काम करण्याची दुसरी दुसरी बाजू अशी, त्या काम करण्याची सुद्धा चूक नाही. पंधरा टक्के आणि वीस टक्के, पंधरा टक्के आणि वीस टक्के त्या काम ठेकेदाराकडून घेतलं गेलं. त्या ठेकेदाराने काम करावं की G S T S T त्याची कपात होती, तर का तो ठेकेदार काय काम करील ते बरोबर आहे का नाही? ते म्हणजे टक्केवारी एवढी घेतली. पहिले वाणी साहेबाच्या काळामध्ये अशी टक्केवारी कुठली घेतली जात नव्हती आणि कामाचा दर्जा पण देखील चांगला होता, कारण टक्केवारी नव्हती. आता प्रत्येक कुठल्या कामात टक्केवारी, अहो तुम्हाला सांगतो विजेच्या कामात कुठे टक्केवारी असते? विजेचे कामंसुद्धा केले त्याच्यात टक्केवारी घेतली. ते लोकं ज्यांनी कामं केले ते लोकंसुद्धा रडताय, मस्टर नाही, बिल नाही, ते परेशानी. जे काम के कामं दिले त्यांना ते नाराज आहे, आणि ज्यांनी ठेकेदारी कामं केले ते टक्केवारी घेतल्यामुळे ते पण नाराज. फक्त आज ते बोलून दाखवत नाही, ते सुद्धा आज बोलून दाखवत नाही, ते सुद्धा इकडंच म आम्हाला मदत होणार त्या लोकांची. विनंती करतोय सर्वांना की हे विलक्षण नुसतं दिनेश भूचं विलक्षण नाही, हे हे देशाचे विलक्षण आहे. कारण शेतकरी वर्ग हा इतका नाराज झालेला आहे की दहा पंधरा वर्षापूर्वीचा अनुभव बघा, त्यावेळेला पीक धान्याला काय भाव होता, डिझेल काय होतं, आलं लक्षात. धान्याला भाव नाही, कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कांद्याला भाव नाही. पंधरा वर्षापूर्वी जे होतं डिझेल त्यावेळेला ना आता बघा, खताची गोणी त्यावेळेला आठशे रुपयाला होती, ती गोणी आज सतराशे रुपयाला झालेली. म्हणजे कोणतं म्हणजे डबलचा फरक झाला. पेट्रोल गाडी असेल, आज गरीबात गरीब जो मजूर असेल, प्रत्येक प्रत्येक खेड्यापाड्यात मजूर असता, मजूर का मोटरसायकल, आज अशी परिस्थिती झाली. आता पेट्रोलचा भाव बघा, पंधरा वर्षापूर्वी काय होतं, दहा वर्षापूर्वी काय होतं, पाच वर्षापूर्वी काय होतं. प्रत्येकाला गरिबाला एक मोटरसायकल आहे, त्याला पेट्रोलचं डिझेलचे बघा, डिझेलचे भाव किती पट वाढले. म्हणजे इकडं महागाई इतकी झालेली आहे आणि शेतकरी वर्गाला कुठला हमी भाव नाही, शेतकरी वर्ग नाराज झालेले. म्हणून आता ह्या देशामध्ये आघाडीचं सरकार हे आणणं गरजेचं आहे, कारण हे भाजपचं सरकारनं पार शेतकरी मातीत मातीत घातलेले. आता ते एका बाजूला लाडकी बहीण दाखवतात, लाडकी बहीण म्हणतात. अहो म्हणजे नवऱ्याचा खि माणसाच्या खिशेतून काढायचे आणि बायकोच्या खात्यात टाकायचे. हे आता तुमच्यासारखे मुलं तरुण वर्ग सुशिक्षित हुशार झालेले, महिला देखील हुशार झालेले. त्यांनी लाडकी बहीण लाडकी बहीण जरी सांगितलं तरी इकडे शरद पवार यांनी सा साहेबांनी सांगितलं आमचं सरकार आलं तर आम्ही तीन हजार रुपये देऊ. कोणत्या पद्धतीने जर दिले तर इकडून काढायचे इकडे टाकायचे. फक्त शेतकऱ्याला काही नको, अनुदान नको, तुमचं पीक विमा नको, काही नको, शेतकऱ्याला फक्त हमी भाव पाहिजे. आणि हमी भाव असल्यामुळं शेतकरी शेतकरी हा असा राजा आहे की त्याच्यावर देश चालवते. शेतकरी म्हणायला आपण पूर्वी लोक म्हणायचे शेतकरी प्रधान देश आहे, शेतकरी रा खरोखर शेतकरी राजा आहे. शेतकरी राजा आहे, त्याला कुठल्या पुढारीची गरज नाही, त्याला आमदाराची गरज नाही, कुठल्या काही गरज नाही. फक्त सरकारने या शेतकऱ्याला हमी भाव दिला पाहिजे. त्यामुळे शेतकरी वर्ग देखील नाराज आहे. म्हणून साऱ्या पद्धतीने हे विलक्षण असं आहे की भाजप सरकार लई मताने पडणार आहे.
बरं, त्या ठिका त्यानंतर आता तुम्ही मतदान संदर्भात आव्हान करा मतदारांना, मशालीचं बटन दाबून करा.
हं. तर म्हणून मला सर्व मतदार बंधू आणि भगिनींना, माझ्या मित्रांना, तर सर्वांना एक हात जोडून विनंती करतो आहे की येत्या वीस तारखेला मशाल डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांना.